पुढचं प्रेझेंटेशन जे आहे ते चेतना उगले यांचं आहे, त्यांनी यावं.
Thank you, sir. A very good morning to all. Myself, Dr. Chetna Ugle. I'm working as an assistant professor in Kalam, Yavatmal district. I guess तुम्ही सर्व इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल असाल की मी मिक्स लँग्वेज यूज करू? ओके. तर माझा टॉपिक आहे Comprehensive study of a patch monitoring for bird conservation in educational campus. जवळपास 1.5 वर्ष आधी एक स्टडी झाली होती, जी wild life institute of इंडियानी केली होती, की ज्यामध्ये त्यांनी कन्क्लूड केलं की कुठल्याही एज्युकेशन कॅम्पस, म्हणजे एज्युकेशन कॅम्पस आता तो इन्स्टिट्यूट असू शकतो, विद्यापीठ असू शकते किंवा इव्हन शाळा पण असू शकते. तर आपल्या भारतामध्ये आढळणाऱ्या जेवढ्या पक्षी प्रजाती आहेत त्यांच्यापैकी 58% पक्षीच्या प्रजाती या एज्युकेशनल कॅम्पसमध्ये आढळतात. आणि ती एक थोडी आपल्यासाठी तो एक रिसर्च पेपर थोडा एक पॅच मॉनिटरिंगला पर्टिक्युलरली एज्युकेशनल कॅम्पसेसमध्ये प्रमोट करायसाठी ते एक स्ट्रॉंग आपल्याला बेस आहे. विथ रिस्पेक्ट टू that, मी मागल्या एक वर्षापासून पॅच मॉनिटरिंग सुरू केलं. तुम्हा सर्वांना पॅच हा वर्ड माहिती आहे. पॅच म्हणजे एक एरिया किंवा एक ठराविक स्क्वेअर किलोमीटरचा किंवा मीटरचा किंवा कुठलं गार्डन किंवा कुठली एक अशी लोकेशन जिथे तुम्ही बर्डिंग करू शकता. आता patch birder and patch monitor हे दोन वेगळ्या टर्म आहे. पॅच बर्डर म्हणजे तुम्ही त्या पॅचमध्ये बर्डिंग करताय, बट रँडमली, कधीही जाताय जेव्हा तुम्हाला वेळ भेटतोय, तुम्हाला जे सोयीस्कर सीझन आहे, सकाळची दुपारची वेळ, त्याला कुठलाही डिफाईन वेळ नाही आहे, काळ नाही आहे, पण तुम्हाला जेव्हा तुमच्या सोयीनी तुम्हाला जेव्हा सोयीस्कर होते तेव्हा तुम्ही त्या पॅचला व्हिजिट करता. त्या केसमध्ये आपण त्याला म्हणू पॅच बर्डिंग. पण जेव्हा आपण मॉनिटर हा वर्ड यूज करतो तर मॉनिटरिंग हा वर्ड आपण तेव्हा यूज करू जेव्हा ती एक सिस्टमॅटिक स्टडी असेल. सिस्टमॅटिक स्टडी म्हणजे तुम्ही त्या ठरलेल्या पॅचमध्ये ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेवर आणि प्रोटोकॉलनुसारच बर्डिंग कराल, तेव्हा आपण त्याला पॅच मॉनिटरिंग म्हणू. तर यामागचा उद्देश काय आहे मॉनिटरिंग करण्यामागचं? कुठलीही सायंटिफिक स्टडी करण्यासाठी आपल्याला जो डेटा क्वालिटी हवी असते ती मेंटेन करावी लागते. तुम्ही जर रँडम सॅम्पलिंग कराल तर ती डेटा क्वालिटी मेंटेन होत नाही. पण तेच जर तुम्ही एका प्रोटोकॉलमध्ये सिस्टमॅटिक मॉनिटरिंग कराल आणि तो डेटा जर एक्स्ट्रॅक्ट कराल तर आपण त्या डेटाला पुढे स्टॅटिस्टिकल ॲनालिसिस किंवा कुठल्याही ॲनालिसिस रिसर्चसाठी आपण तो यूज करू शकतो. आणि याच उद्देशाने आपण पॅच मॉनिटरिंगचं टार्गेट ठेवलं होतं. त्यानंतर या व्यतिरिक्त दुसरा एम हे पण होता की पर्टिक्युलर त्या एरियामध्ये नेमकी बर्ड डायव्हर्सिटी काय आहे तो एक आयडेंटिफाय करण्यासाठी. त्यानंतर मायग्रेशनचे कसं स्टेटस आहे, सीजनल मायग्रेशन काय आहे, विंटर.
आणि एवढंच नाही तर एका छोट्याशा पॅचमध्ये जे वेगळे छोटे छोटे मायक्रो हॅबिटॅट तयार होतात, छोटीशी वॉटर बॉडी असेल तर वेटलँडचा एक पॅच होतो किंवा श्रबी किंवा ग्रासलँड, जर खेळाचं मैदान असेल एज्युकेशन कॅम्पसमध्ये, it's acts as a grassland. तर हे जे छोटे छोटे मायक्रो हॅबिटॅट्स होतात तर त्यामध्ये बर्ड्सचे चेंजेस कसे होतात, कुठल्या स्पेसिस चेंज होतात आणि त्यांचं फॉरेजिंग म्हणजे खाण्याचे जे त्यांचे फॉरेजिंग ग्राउंड्स आहेत ते कसे चेंज होतात, हर्ब, श्रब्स, ट्रीज किंवा फ्रुगिओरस आहे की इन्सेक्टिओरस आहे की कुठले आणखी त्यांचे फिडिंग हॅबिटॅट वेगळे आहे. तर या सर्वांचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला एक सिस्टमॅटिक स्टडी करायची होती. त्यासाठी मी Patch Monitoring केलं आहे आणि तेही माझ्याच एज्युकेशन कॅम्पसमध्ये जिथे मी ज्या कॉलेजमध्ये मी प्राध्यापिका आहे. Next please. तर यामध्ये जी मेथड यूज केली आहे तो प्रोटोकॉल वापरण्यात गेलेला आहे. बर्डकाउंट इंडियाकडून पॅच मॉनिटरिंगचा प्रोजेक्ट जो चालू केला गेला होता, त्यांनी जो प्रोटोकॉल प्रपोज केला तोच प्रोटोकॉल फॉलो केला गेला. त्यामध्ये प्रोटोकॉलनुसार आपल्याला एक असा पॅच सिलेक्ट करावा लागणार होता जो पॅच तुम्हाला वर्षभर ॲक्सेसिबल राहील. असं नाही की तिथे पावसाळ्यामध्ये पाणी वाढलं आणि 3 महिने आपण जाऊ नाही शकणार, व्हिजिट नाही करू शकणार, किंवा असा पण रोड साईड एरियाने जो कन्स्ट्रक्शनमध्ये निघून गेला आणि तुमचा तो पॅच डिस्टर्ब झाला. एक तुम्हाला अशी लोकेशन निवडायची होती की जी अनडिस्टर्ब राहील at least for a year, कारण की या पूर्ण स्टडीला तुम्ही ॲटलिस्ट अ इयरचा डेटा मॅन्डेटरी आहे. त्यानंतर असे एक पॅचचं सिलेक्शन करायचं. तो पॅच कुठलाही असू शकतो, तुमचं एज्युकेशनल कॅम्पस असू शकतं, वेटलँड असू शकतं, वॉटर बॉडी असू शकतं, इव्हन तुमची घराची बाल्कनीही असू शकते, तुमचा घराचा मागचा बगीचाही असू शकतो, बॅकयार्ड कुठलाही असू शकतो. That patch is anywhere and any place. त्या पॅचला आपल्याला एक नाव द्यावं लागतं जे हॉटस्पॉटच्या व्यतिरिक्त राहील. त्यानंतर चेकलिस्ट जी राहील ती जर स्टेशनरी असेल तर 20 मिनिट्ससाठी राहील आणि ती जर ट्रॅव्हलिंग असेल ती 15 मिनिट्स मिनिमम आणि मॅक्स 20 मिनिट राहील. त्यानंतर ऑब्झर्वेशन जे राहील, ऑफकोर्स तुम्ही बायनाक्युलर कॅमेरा, तुमचे जे गॅजेट्स राहील किंवा साऊंड रेकॉर्डर, त्यामुळे तुम्ही ते ऑब्झर्वेशन नोट कराल आणि स्पेसिस आयडेंटिफाय कराल. आणि हे पूर्ण ऑब्झर्वेशन तुम्हाला कन्व्हिनियन्ससाठी, कारण की आपल्याला पॅच मॉनिटरिंगनंतर महत्त्वाचं एम आहे यातनं आउटपुट काय आहे, तर हा डेटा अनालिसिस करायसाठी सर्वात कन्व्हिनियंट आहे की तुम्ही तो पूर्ण डेटा ई बर्डवरती अपलोड करा आणि त्यानंतर डेटा अनालिसिस. Next please. तर हा माझा स्टडी एरिया आहे, हे माझं एज्युकेशन कॅम्पस आहे. जो पहिला फोटोजमध्ये तुम्ही बघता आहे तो प्लेग्राऊंड आहे आणि जस्ट मान्सूननंतर आमचा प्लेग्राऊंड पूर्ण ग्रीन होतो, कारण की एक थोडीशी लाँग समर वॅकेशन येते ज्यामध्ये मेंटेनन्स नसतं, तर तो ॲक्च्युली मला सर्वात जास्त फायद्याचा असतो पिपिटसाठी. आणि पण त्यानंतर जेव्हा स्टुडंटची ॲक्टिव्हिटी वाढते, प्लेग्राऊंड क्लिअर होते, तो क्लीन होतो, तिथले पूर्ण ग्रासेस काढल्या जाते, मग त्यानंतर मला तो पॅच कामात येत नाही, पण मी त्या सीझनसाठी तो ग्राउंड मला यूज होतो. त्यानंतर ॲव्हेन्यू प्लांटेशन जे आहे आमचे ते थोडं डेन्स कॅनोपी तयार करते, जे एक चांगला हॅबिटॅट प्रोव्हाइड करते. आणि आउटस्कर्ट आणि बॉर्डर लाईनला 3 शेतीचे भाग आहे, 3 शेती आहे, तर जे एक फूड फॉरेजिंग ग्राउंड तयार होतं ज्यामध्ये ग्रेन्स आहे, छोटे श्रब्स आहे, जे शेताचे कुंपण आहे ज्याला फळं येतात.
तर असे झाडं एक फॉरेजिंग ग्राउंड तयार करतं. तर त्यामुळे एक मला आयडियल हॅबिटॅट म्हणून मला माझं एज्युकेशन कॅम्पस आढळलं, ज्यामध्ये बिल्डिंग्स म्हणजे एक कन्स्ट्रक्शन साईट आली आहे, ॲव्हेन्यू प्लांटेशन आहे, बॉटनिकल गार्डन आहे आणि प्लेग्राऊंड्स आहे. Next please. हा एक GPS हे एक मॅप आहे. हा पूर्ण टोटल 4 हेक्टरचा एरिया आहे. पण 4 हेक्टरच्या एरियाला आपण दोन प्रकारे ॲनालाइज करू शकतो. एक आहे जर आपण पूर्ण एरिया काउंट केला, ज्याला कुठलाही ट्रेल नसतो आणि पूर्ण एरियामध्ये आपण ठराविक मिनिटासाठी पूर्ण मॉनिटरिंग करतो. पण या प्रोटोकॉलनुसार आपल्याला दोन ट्रेल म्हणजे एक ट्रेल आयडेंटिफाय करायची आहे, ज्या ट्रेलवरती तुम्ही वर्षभर चालू शकता आणि फक्त त्या ट्रेलवरतीच चालायचं आहे. तिथनं लेफ्ट, राईट, एअरमधले फ्लाय ओव्हर किंवा फ्रंटमध्ये आढळणारे तुम्हाला पक्षी ऑब्झर्व करायचे आहे. तुम्ही तो ट्रेल डिस्टर्ब नाही करू शकत. म्हणजे इथे आहात आणि चेकलिस्ट चालू असते वेळी तुम्ही कुठल्या तरी दूर टोकाला जाऊन परत वापस आले नाही, तुम्हाला एका लाईनमध्ये म्हणजे त्या पर्टिक्युलर ट्रेलला चालावं लागेल. ते एक लाईन म्हणून नाही, पण ट्रेल. Next please. तर मी माझ्या कॉलेजचा मॅक्झिमम एरिया कवर होण्यासाठी मी दोन ट्रेल आयडेंटिफाय केले. एक जो होता हायवे लाईन होता, ज्यामध्ये मला पूर्ण ॲव्हेन्यू प्लांटेशन भेटलं. त्यानंतर जो मधला पॅच होता, ज्याला मी नेम केलं BPA, म्हणजे ते बिल्डिंग प्लांटेशन अँड ॲव्हेन्यू असं त्याला मी हे केलं आहे. MH 32 हा हायवे आहे आणि BPA mix म्हणजे तो मिक्स हॅबिटॅटचा पॅच आहे. तर हे दोन ट्रेल मी आयडेंटिफाय केले आणि या ट्रेलवरून ठरलेल्याच रूटवर पूर्ण वर्षभर ठरलेल्याच वेळी, म्हणजे वीकली वन्स मी एका वेनसडेला मॉर्निंग आवरला जायची आणि ठरलेल्या वेळेला म्हणजे सकाळी 8 ते 10 या 2 तासामध्ये मी हे दोन ट्रेल कवर केले. नेक्स्ट. तर कॉन्सिक्वेंटली हा जी पूर्ण माझी स्टडी होती ती मागल्या जून 2022ला सुरू झाली आणि मी आताही चालू आहे. पण मी ॲनालिसिससाठी जो माझा डेटा होता तो मी जुलै 2023पर्यंत ठेवला, म्हणजे टोटल 13 महिन्याचा. ॲक्च्युली टार्गेट 12 महिन्याचंच होतं, पण 12 महिन्याची माझी सॅम्पल साईज कमी येत होती, त्यामुळे मला ॲनालिसिसला त्रास गेला. तर मी त्यात एक महिन्याचा डेटा आणखी ॲड केला की सॅम्पल साईज स्टँडर्डाईज व्हायला पाहिजे. थोडं टेक्निकल जात आहे मी, पण ॲक्च्युली पॅच मॉनिटरिंगचा उद्देशच तो आहे की तुम्ही जे बर्डिंग करता, जे आपलं साधं बर्डिंग आहे, ज्याला आपण नॉर्मल बर्डिंग म्हणतो, कुठल्याही वॉटर बॉडीला जाणं, पक्षी पाहणं, नोट करणं, ई बर्डला अपलोड करणं, हे झालं रँडम. पण तेच जर तुम्ही एका सिस्टमॅटिक प्रोटोकॉलला जर तुम्ही फॉलो केलं तर तो तुमचा डेटा कुठल्या तरी सायंटिस्टला, रिसर्चरला कुठल्या तरी स्टडीसाठी वापरण्यात येईल, तोही जसाच्या तसा, कुठल्याच प्रकारचं फिल्टर न वापरता. कारण की त्यामध्ये इन्सिडेंटल चेकलिस्ट नाही आहे, टाईम बाउंड आहे, वेळेचं बंधन आहे, लोकेशन पण आहे. तर यासाठी जेव्हा आपण एक नॉर्मल पीपल, नॉर्मल बर्डर म्हणून जेव्हा आपण बर्डिंग करतो, तर ती कॅज्युअली बर्डिंग न करता त्याला जर आपण सिस्टमॅटिक केलं तर तो आपल्यालाच फायदा नाही, तर इव्हन एक सायंटिफिक कम्युनिटीला पण ते आपलं कॉन्ट्रीब्युशन राहील की तुम्ही त्यांना डेटा खूप चांगले आणि प्रोव्हाइड कराल.
तर या पूर्ण स्टडीमध्ये 13 महिन्याच्या माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये मला टोटल 14 ऑर्डर्स ऑब्झर्व झाले आणि ज्यामध्ये पॅसेरिफॉर्मिस म्हणजे जे आपले छोटे बर्ड्स असतात, गाणारे बर्ड्स, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मला पक्षी त्या ऑर्डरचे आणि त्यामध्ये टोटल 25 फॅमिली आढळल्या. फॅमिली म्हणजे ऑर्डर, फॅमिली, जीनस, स्पेसीज हे एक टॅक्झॉनॉमिक हायरार्की आहे. म्हणजे मोठं कुटुंब, त्यामध्ये स्पेसीज आणि त्याची सबस्पेसीज व्हरायटी. तर या याच्यामध्ये याला एक ग्रुप केला आहे. तर या मोठ्या ग्रुपमधल्या 25 फॅमिली आणि त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल बर्ड्स, तर असे पॅसेरिफॉर्मिसमधल्या 25 वेगवेगळ्या फॅमिलीज आढळल्या आणि टोटल 89 बर्ड्स मला 13 महिन्यामध्ये आढळले आणि तेही फक्त 4 हेक्टरच्या परिसरामध्ये आणि तिथेही जिथे दिवसातून 7 तास स्टुडंटची, फॅकल्टीची आणि लोकांची ॲक्टिव्हिटी असते. Next please. तर हा ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता पॅसेरिफॉर्मिस हा मॅक्झिमम पर्सेंट फॅमिली शो करतो आणि यामधले जीनसचे म्हणजे पक्ष्यांची संख्या ही या ऑर्डरमधली जास्त आहे. Next please. तर या ऑर्डरमध्ये वेगवेगळ्या फॅमिलीज येतात. आता त्या फॅमिलीचा जर विचार केला तर प्रत्येक फॅमिलीमधले किती स्पेसीज भेटले, जसे आता कोलंबी जी फॅमिली आहे ती आपली डवची आहे, ज्यामध्ये laughing dove, spotted dove, green footed, yellow footed green pigeon, feral pigeon या सर्व येतात. तर त्यामध्ये जास्त स्पेसीज भेटले म्हणजे 4, पण या सर्वमध्ये हायेस्ट नंबर जो होता तो होता मसिस कॅपिडी, जो आपला थ्रशेश आणि रेड स्टार्ट आणि चॅटची फॅमिली आहे. तर यामध्ये सर्वात जास्त स्पेसीज म्हणजे 6 मला आढळल्या. आणि त्यानंतर मोटॅलिसिडी जी फॅमिली आहे ती आपली आहे पिपिट्स आणि वॅक्टेलची. तर त्यामध्ये पण पिपिट्सच्या अराउंड मला 4 स्पेसीज आढळल्या, ज्यामध्ये टाउनी आहे, ब्लिट्स आहे, पॅडीफिल्ड आहे. तर या प्रकारच्या अशा वेगवेगळ्या स्पेसीज ज्या आढळल्या त्यांना मी फॅमिलीमध्ये कुठल्या फॅमिलीमध्ये किती स्पेसीज आढळल्या त्याला मी बायफर्गेट केलं. Next please. हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे की टोटल 43 फॅमिलीजमध्ये टोटल 89 बर्ड्स आणि कुठल्या फॅमिलीमध्ये किती पक्षी मला आढळले त्याचं हे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे. Next please. He list आहे, ही टोटल पूर्ण 89 बर्ड्सची लिस्ट आहे, ज्यामध्ये त्याचं कन्झर्वेशनचं स्टेटस, त्यानंतर मायग्रेशनचं स्टेटस मी त्यात दर्शवलं आहे. Next please. Yes, next. Okay, ही पूर्ण टोटल 89 जे बर्ड्स आहे जे मला या 13 महिन्यामध्ये आढळले. नेक्स्ट. तर माझं ऑब्झर्वेशन का आढळलं? आता ठीक आहे, मी माझ्या महाविद्यालयाला हॉटस्पॉट केलं, पण माझ्या हॉटस्पॉटच्या चेकलिस्टवर एकही चेकलिस्ट नाही आहे, कारण की मी पॅच मॉनिटरिंगसाठी ऑलरेडी मी माझ्या ट्रेलला नाव दिले होते. तर त्यानुसार त्या ट्रेलचं जेव्हा मी ॲनालिसिस केलं, मी जेव्हा डेटा एक्स्ट्रॅक्ट केला, तेव्हा त्या डेटामधून मला टोटल 89 बर्ड्स हे माझ्या पॅच मॉनिटरिंगच्या दिवशी आढळले.
पण त्या व्यतिरिक्त ज्या दिवशी मला पक्षी आढळले, म्हणजे मला वेनसडेच्या मॉर्निंगला नाही भेटले, पण मला गुरुवारच्या पहिल्या मॉर्निंगच्या लेक्चरला मला जर एक ब्लॅक काईट किंवा कुठला रॅप्टर दिसला तर त्याला मी हॉटस्पॉटवर टाकत होती. तर हॉटस्पॉटची जी माझी टोटल काउंट आहे तो 109चा आहे, पण माझा पॅच मॉनिटरिंगचा जो काउंट आहे तो 89 बर्ड्सचा आहे. तर अशानुसार आपल्याला हॉटस्पॉट हा अदर दिवसासाठी रिझर्व ठेवायचा आणि मॉनिटरिंगच्या दिवशी आपण जी डिफाईन केलेली ट्रेल आहे फक्त त्या ट्रेलवर चालायचं आणि त्याच ट्रेलवरती पक्षी निरीक्षण करायचं आणि तो डेटा त्याच ट्रेलला जे आपण लोकेशन म्हणून सिलेक्ट केली आहे त्या डिफाईन लोकेशनला ती चेकलिस्ट सबमिट करायची. तर या पूर्ण ऑब्झर्वेशनमध्ये मला काय आढळलं की 86% जो पूर्ण 89 बर्डमधून 86% जो पक्षी होते ते रहिवासी म्हणजे रेसिडेन्शियल होते, जे त्या एरियामध्ये परिसरामध्ये, आणि यातले 13% जे होते मायग्रेटरी, म्हणजे जे फक्त ठराविक वेळेलाच माझ्या पॅचला व्हिजिट करत होते, आयदर ते स्प्रिंग मायग्रंट होते किंवा मग विंटर मायग्रंट होते. Next please. त्यानंतर हॅबिटॅट सिलेक्शन जे होतं ते खूप स्पेसिफिक होतं. काही पक्षी ट्रीज हॅबिटॅट सिलेक्ट करत होते जे त्यांचं फोरेजिंग ग्राउंड होतं, ब्रीडिंग ग्राउंड होतं, नेस्टिंग ग्राउंड होतं. काही पक्षी असे होते जे फक्त प्ले ग्राउंडवरती आढळत होते मला, ज्यांचं एक ग्रासलँडसारखं हॅबिटॅट होतं टेरेस्ट्रियल, ज्यामध्ये ते फूड घ्यायचे, छोट्या छोट्या गवतांच्या बिया खायचे. आणि काही जे होते जे ॲग्रिकल्चर लँडला रेस्ट्रिक्टेड होते. तर माझ्या कॉलेजच्या दोन ज्या बॉर्डर आहे त्या ॲग्रिकल्चर लँडला ॲडजॉईन आहे, तर त्या परिसरामध्ये होते. तर जेव्हा मी यांना हॅबिटॅटनुसार वर्गीकरण केलं तर असं मला आढळलं की 87% ज्या स्पेसीज होत्या त्या पूर्ण टेरेस्ट्रियल स्पेसीज होत्या आणि 6% ज्या होत्या त्या वेटलँड डिपेंडंट स्पेसीज होत्या ज्या माझ्या पॅचला व्हिजिट करायच्या, आणि काही ज्या होत्या ज्या इनलँड आणि काही वेटलँड डिपेंडंट. आता वेटलँड डिपेंडंट म्हणजे काय, तर त्या वेटलँडसाठी फॉरेजिंग ग्राउंडला यूज करेल, पण त्या व्हिजिट ड्राय पॅच किंवा दुसऱ्या हॅबिटेटला पण व्हिजिट करू शकतात. माझ्या महाविद्यालयात वेटलँड बॉडी कुठलीच नाही आहे. आमचं एक शेततळ आहे जे फक्त पावसाळ्यात भरतं आणि हिवाळ्यापर्यंत आटून पण जातो. त्याच्यामुळे ती स्टीडी वेटलँड पण मी त्याला कन्सिडर नाही करेल, कारण की ते फक्त महिन्याच्या 3 महिन्या म्हणजे वर्षाच्या 3 महिन्यासाठी अवेलेबल असतं ते शेततळ, पण त्यानंतर ते कम्प्लिटली ड्राय आहे. त्यामुळे मी वेटलँड हा पॅच म्हणून म्हणजे वेटलँड हॅबिटॅट माझ्या पॅचमधून मी वगळला, कारण की तो मला पूर्ण वर्षभर ॲक्सेसिबल नव्हता. तर पण तरीही मला 6% आणि वेटलँड आणि वेटलँड डिपेंडंट बर्ड्स माझ्या पॅचमध्ये आढळले. ते आयदर फ्लायओव्हरमध्ये होते, म्हणजे कॉर्मरंट मला उडताना दिसले किंवा हेरॉन्स मला उडताना दिसले, किंवा मग वुलीनेक स्टॉर्क बऱ्याचदा रेस्टिंगसाठी आमच्या कॉलेजमध्ये उतरतो आणि ग्राउंडवरती राहतो. तर तो एक मला चांगला रेकॉर्ड होता की वुलीनेक स्टॉर्क जे होते ते अगदी प्लेग्राऊंडमध्ये यायचे आणि तिथे ते फॉरेजिंग करायचे. Next please.
या सर्व स्पेसीजमध्ये, ओके, या सर्व स्पेसीजमध्ये जे होते काही थ्रेटन स्पेसीज होत्या आणि काही नॉन थ्रेटन होत्या. तर IUCNनुसार थ्रेटन स्पेसीजमध्ये वुलीनेक स्टार्क आणि Alexander, next please, Alexander parakeet हे मला आढळले. हे फ्रिक्वेन्सी ग्राफ आहे. फ्रिक्वेन्सी ग्राफ म्हणजे पर्सेंट फ्रिक्वेन्सी जेव्हा आपण काढतो तेव्हा number of observation divided by number of a checklist into 100 तो फॉर्म्युला आहे, ज्यामध्ये आपण एका पक्षाची फ्रिक्वेन्सी काढतो, म्हणजे एक पक्षी त्या पॅचला कितीदा व्हिजिट करतो. Next please. Next please. Sulphur belly warbler, then winter migrant is lesser white throat. Next please. त्यानंतर ब्ल्यू रॉक थ्रश आणि ब्लॅक रेड स्टार्ट जे विंटरला ऑलमोस्ट 3 ते 4 महिने राहतात. तुम्ही बघू शकता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि तिकडे जॅन आणि फेब. नेक्स्ट. त्यानंतर पिपेट्सची आपली फॅमिली आली, त्यामध्ये पण जे यांचं फोरेजिंग होतं, आढळणं होतं, ते ऑक्टोबरपासून ते जॅनपर्यंत मला भेटलं. Next please. Breeding बिहेवियरमध्ये टोटल 13% पक्ष्यांनी ब्रीडिंग बिहेवियर शो केलं, तर बाकी 87%नी कुठल्याच प्रकारचं breeding behaviour, next please, show नाही केलं. ब्रीडिंग बिहेवियरमध्ये सर्वच घेतलेलं आहे मी, ज्यामध्ये फ्लाय ओव्हरपासून ते एग्ज हॅच ते ऑक्युपाईड नेस्टपर्यंत सर्वच कॅटेगरीज होत्या. Next please. तर यामध्ये टोटल 33% बर्ड्सनी कोर्टशिप बिहेवियर शो केलं. त्यानंतर 17% जे होते ते सिंगिंग बर्ड्स होते. Then 17% जे होतं ते ऑन नेस्ट होते, नेस्ट ऑक्युपाईड होतं. Next please. Then foraging ground. As a education campus has a wide variety of micro habitat and patches, तर त्यामुळे फोरेजिंग ग्राउंड यांना खूप झालं, from trees to herbs to shrub to grassland. Next please. तर यातनं की फाइंडिंग्स काय आहे? एक 4 एकरच्या परिसरामध्ये, एका कॉलेजच्या कॅम्पसमध्ये, जिथे ह्युमन ॲक्टिव्हिटीज पण आहे, अशा परिसरामध्ये पूर्ण यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये आढळणाऱ्या पक्षी प्रजातींच्या 26% पक्षी मला माझ्या पॅचमध्ये भेटले. त्यानंतर टोटल 89 स्पेसीज मला या 13 महिन्यात ऑब्झर्व झाले. त्यानंतर मला असं आढळलं की विंटर मायग्रेशन हे जास्त होतं कम्पेअर टू स्प्रिंग आणि summer migration, fall migration. Total 89 स्पेसीजमधल्या दोन स्पेसीज ज्या होत्या त्या नियर थ्रेटन कॅटेगरीमध्ये होत्या, तर 12 स्पेसीज म्हणजे 13.48% हे मायग्रेटरी बर्ड्स होते. Next please. आणि यामध्ये काही बर्ड्सनी वेगवेगळे हॅबिटॅट सिलेक्शन पण आढळले. तर याचे फ्युचर प्रॉस्पेक्टस काय आहे हा पूर्ण स्टडी करण्यामागचा? तर फ्युचर प्रॉस्पेक्टस म्हणजे या स्टडीमधनं आउटकम जे पुढे येईल, हा तर एकच वर्ष झालं आहे, पण मला पुढे परत 3 वर्षासाठी हा रिसर्च कंटिन्यू करायचा आहे. तर यामध्ये आम्ही आयडेंटिफाय करणार आहे की कॉलेज कॅम्पस एक कन्झर्वेशनचा हॉटस्पॉट होऊ शकतो का? काही आम्ही पॉलिसीज, काही प्लांटेशन, काही सिलेक्टेड फूड प्लांट असं जर आम्ही प्लांट केलं तर त्याचं बर्ड डायव्हर्सिटीवरती काय असर पडेल, हा आमचा पुढला स्टडी आहे. आणि त्यानंतर हॅबिटेट इम्प्रूव्हमेंट आणि फ्रॅगमेंटेशन याचा पक्ष्यांवर काही असर होतो का, कारण की कधी कधी कन्स्ट्रक्शनमध्ये काही हॅबिटेट डिस्टर्ब होत आहे. नेक्स्ट.
Yes, मी ॲक्नॉलेज करते बर्ड काउंट इंडियाच्या पॅच मॉनिटरिंग प्रोजेक्टसाठी. त्यानंतर प्रिन्सिपल इंदिरा महाविद्यालय, ज्यांनी मला तिथे स्टडी करायला परमिशन केली. त्यानंतर अश्विन, सहाना, रमेश यांना ॲक्नॉलेज करेल, ज्यांनी मला कंटिन्युअस सपोर्ट केला आणि स्पेसिस आयडेंटिफिकेशनपासून किंवा कुठली मला पॅच मॉनिटरिंगची अडचण आली तर मला त्यांनी हेल्प केली. Then Doctor Jayant Wadadkar, President, Maharashtra Pakshimitra, for giving me this opportunity and organizer of this संमेलन to give me a chance to interact with you.